हा वन्यजीव सप्ताह पूर्ण भारत देशामध्ये साजरा केला जातो. तुम्हाला कोणाला माहिती आहे का की हा वन्यजीव सप्ताह का साजरा केला जातो? सांगा, काय कोणाला जे माहिती असेल ते सांगा. काय चुकू द्या करू द्या, काय असं नाही की हं? हा वन्यजीव सप्ताह साजरा करण्याचा उद्देश हा असतो की तुम्हाला माहिती आहे, तुमच्या आता तुम्ही सगळे जे मुलं मुली आहेत ते शक्यतो आता डोंगर भागातलेच आहेत.
प्राणी एक ससा सापडतो आणि सांबर, मोर आणि एवढे बा सापडतात.
देश कंट्रोल करतो आहे ना, त्याचा पण फायदा आपल्याला. तर प्रत्येक जनावराचा काही ना काहीतरी आपल्याला फायदा असतो. तर जिथं आपल्याकडे जर मोर दिसतो, हरिण दिसतं, ससा दिसतो, बिबट्या दिसतो, अजून काय दिसतं? साप दिसतं. बरं चला आपण सापांविषयी घेऊ. झालं झालं मोर झालं. मला सांगा, आपल्या से बनाते पता है? हॉर्स से बनाते हैं. आपके सबके बॉडी में रेड ब्लड सेल्स है, डब्ल्यूबीसी, आरबीसी है सब. हॉर्स के इसमें भी है, लेकिन अपने से ज्यादा पावरफुल रहते हैं. कडी मारताय, मारता ना? खरं सांगा, तेव्हाच तो अंगावरती येतो ना, असाच येतो का तो? मग बिबट्याला जेव्हा तुम्ही त्रास देणार तेव्हा तुमच्या अंगावर येणार ना, असं येणार येतो. आता समोर बसलेले बिबट्या, तो येऊन चावतो तुम्हाला का पकडतो तुम्हाला? का धोका नाही का आपल्याला?